बैठक ही वांझोटी बैठक होती. कोणते निर्णय या बैठकीतून झाले नाही. फक्त काय काय झालेलं आहे वेगवेगळ्या कलेक्टरांकडून आढावा घेतला पाहिजे. स्ट्रक्चरल ज्याला म्हणता येईल असं कोणताही निर्णय झालेला नाही. उलट सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते टँकरच्या विषयी, टँकरच्या प्रोसेसविषयी, त्याचंसुद्धा समाधान झालं नाही. एक विरोधी पक्षनेता म्हणून मी अनेक गावात जलजीवन योजनेच्या योजना पाणीपुरवठ्याच्या पूर्ण होत असताना वीज बिलाअभावी या योजना सुरू होऊ शकलेल्या नाही, कारण जुनी थकबाकी भरल्याशिवाय नवीन योजनेला कनेक्शन मिळत नाही अशा प्रकारची स्थिती असल्यामुळे मी ती एक मागणी केलेली. त्यांनी आदेश दिले, परंतु अशा आदेशावर काही होत नाही, त्याला सरकारचा आदेश काढावा लागेल, कारण थकबाकी भरल्याशिवाय नवीन कनेक्शन देता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे. थातुरमातुर उत्तराने काही प्रश्न सुटत नसतात. भूजल पातळीचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या जलसाठे किती आहे हे मुद्दे कोणालाही काही सांगता आलेलं नाही. बी बियाण्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मला असं वाटतं ही बैठक फक्त एक टाइमपास स्वरूपाची होती असं माझं स्पष्ट मत
तुम्ही जो गेल कंपनीचा आरोप केला होता त्या आरोपाला उत्तर देताना ते
आहे.
बैठक कशामुळे घेतली नाही?
बैठक घेतली पाणी टंचाईच्या संदर्भात, परंतु पाणी टंचाईच्या संदर्भात बैठक घेत असताना आता संभाजीनगरच्या सुद्धा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. 8 दिवसाला पाणी येतं, 100-150 टँकर इथं लागत आहेत. पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम अतिशय संथ गतीनं चालू आहे. ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकरची आवश्यकता आहे. तहसीलदार, SDM म्हणजे प्रांताधिकारी, कलेक्टर यांचा समन्वय नाही, जीवन प्राधिकरणाचा समन्वय नाही, प्रशासकीय विभागाचा समन्वय नाही. टँकर जर अर्ज केल्यानंतर एक एक महिना टँकर मंजूर होत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि मग नुसतं टँकर मिळालं म्हणजे पाणी टंचाई संपली का? टँकरला पाणी कुठून आणणार याचा काही मुद्दा होता का नाही? याची चर्चा झाली पाहिजे का नाही?
मुख्यमंत्री
टँकर देणार पण टँकरला पाणी कुठून आणणार? सगळ्या जलसाठ्या 2-2% थांबलेले आहे, त्याचं कोण बोलणार? त्याच्याविषयी कोणी चर्चा केली नाही, कोणत्याच अधिकाऱ्यांनी काही सांगितलं नाही. मी हे मुद्दे मांडले की बाबा 15 जुलैपर्यंत याच्यात काही नियोजन केलं आहे का? पाणी किती आपल्याकडं, मग ते कसं वापरायचं, त्याच्याविषयी कोणीच काही बोललेलं नाही. टँकर देणार म्हणजे पाणी टंचाई संपणार का? टँकरमध्ये पाणी कुठून टाकणार? अजितदादासारखं काही आणणार का कुठून? हां
मराठवाड्यात चारा टंचाई नाहीये म्हणतात.
अजितदादाचं नाव मग अचानक कसं काय घेतलं? अजितदादाचं नाव म्हणलं, अजितदादाचं नाव अचानक कसं काय आठवलं?
हा, मग त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं होतं ना पाणी कसं आणायचं म्हणून या टँकरमध्ये पाणी कुठून आणणार का? अजितदादाला बोलवणार काय ते?
तुम्ही स्पष्ट बोला.
एकीकडे चारा मिळत नाहीये, पण मुख्यमंत्री म्हणतात की कुठे चारा टंचाई नाहीये आणि सगळीकडे
चारा छावण्या उभारण्याची गरज नाहीये.
नाही, नाही, असं काही नाही बोललेलं आहे, ते उपलब्ध करून देऊ असं म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे, त्याच्यात टँकरची जी भानगड झाली ना, 1836 टँकर आहे आणि जवळपास मराठवाड्यामध्ये 8000 गाव आहेत.
मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी.
हे पहा, जर आत्ताचा जो आकडा आहे, आता याच्यातलं मेजॉरिटीनं 80% टँकर संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात आहे, माझ्याकडे आकडेवारी त्याची. बाकीच्या जिल्ह्यात मंत्री, आता मी नाव नाही सांगत, पण सांगत होते की प्रस्तावच एवढे पडू नये की लवकर कलेक्टर मंजूरच करत नाही, निवडणुकीच्या कामात गुंतलेले होते. आज 8,000 8,500 गाव या मराठवाड्यामध्ये, त्यातल्या 1837 गावांमध्ये टँकर सुरू आहे. मग 1837 गावातच पाण्याची टंचाई आहे का? बाकीच्या गावात पाणी चांगलं आहे का? मग त्याच्याविषयी प्रशासनाने कोणता खुलासा केलेला नाही आहे.
तुम्ही गेल कंपनीचा
प्रशासनाने जी वस्तुस्थिती ती लपवून ठेवली असं म्हणत त्या बैठकीत.
प्रशासनाने नुसतं हिरवं चित्र दाखवलेलं आहे, आमच्याकडे हिरवा चारा आहे, खूप चारा आहे, असं आहे, सगळ्यांनी सांगितलं. मग लोक का ओरडतात? जनावरांच्या बाजारमध्ये लोक का, जनावरं का मोठ्या प्रमाणावर येतात? याचं उत्तर नाही दिलं एखाद्या कलेक्टरने. नुसतं बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही तिथं जाऊन हिरवा चारा होता, मग याचा सेल्फी काढला. हे काय उत्सव आहे का? काय सेल्फी काढणं, बिल्फी काढणं? जिथं चारा आहे तो आणून जिथं लागतो तिथं दिला पाहिजे. कलेक्टरने सांगितलं की आम्ही सेल्फी काढून चित्र पाठवलं, इथं चारा आहे. अरे हे कोणते धंदे, कोण नवीनच प्रकार पाहिला मी, सेल्फी काढला चाऱ्याबरोबर. इतक्या एखाद्या माणसाबरोबर सेल्फी समजो, चाऱ्याबरोबर सेल्फी काढला म्हणे एका कलेक्टरने उत्तर दिले. हे काय पद्धती आहे?
बरं, पालकमंत्री कोणीच आले नाही तो निवडणुकीत पळत होते गावोगाव, आता मात्र दोनच पालकमंत्री होते मराठवाड्यात.
मला असं वाटतं मी त्यांना या सगळ्या पाणी प्रश्नाची गरज वाटली नसावी, परंतु निरोपसुद्धा उशिरा आलेले हे कारण असावं. दोन्ही बाजू मी काय कोणाचा विरोधासाठी विरोध नाही करणार, परंतु निरोप आज सकाळी मी सुद्धा मुंबईत होतो 9, 9:30ला, त्यावेळेस निरोप आला, बाहेरवर पोहोचलो.
तुमचा गेल कंपनीचा जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की लोक इतरांसारखं आम्ही उद्योगपतींच्या बुडाखाली बॉम्ब लावत नाही आणि उद्योग येण्यामध्ये सध्या Maharashtra 1 नंबरला आणि महाविकास आघाडीच्या काळात राज्य चौथ्या नंबरला गेलं होतं.
मला असं वाटतं जे जे आले त्याची यादी मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी की या हे उद्योग आम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर, आमचं सरकार आल्यानंतर या राज्यात आलेले आहेत, त्याच्यात एवढी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, त्याच्यातून एवढा रोजगार मिळतोय, अशा प्रकारची भूमिका जर आलेच असतील तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा करावी. मी आज एक भूमिका मांडली, गेल कंपनी जी आहे भारत सरकारची, हिचं एक 50,000 कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंटचं एक प्रपोजल होतं क्रॅकिंग युनिटचं. हे युनिट संभाजीनगर किंवा दाभोळा व्हावं अशा प्रकारचं एक जागेच्या बाबतीत माझ्या माहितीप्रमाणे विचारणा केली. देश पातळीवरच्या बिझनेस स्टँडर्डसारख्या वर्तमानपत्रात ही बातमी आलेली आहे, ती बातमी मी वाचली आणि तिच्यातून असं दिसतंय की या कंपनीनं Maharashtra सरकारला जागेच्या विषयी विचारणा केली होती. एखादा जर एवढी मोठी कंपनी एवढ्या इन्व्हेस्टमेंटसाठी जागेची विचारणा करत असेल तर राज्य सरकारची जबाबदारी होती या कंपनीशी कोऑर्डिनेशन करणं, संपर्क साधणं, त्यांना आग्रह करणं, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणं. हे केलं का? तर मला असं वाटत नाही हे केलं असावं. दुसरा त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की ही सरकारी कंपनी आहे, सरकारी कंपनी असताना या Maharashtra त कशाला? कारण दिल्लीतलं सरकार Maharashtra द्रोहीच आहे, म्हणून यांनी मध्य प्रदेशला उद्योग तो नेला असावा असा आमचा आरोप आहे. खुलासा करा तुम्ही, आणि कोणते कोणते उद्योग आले तुम्ही दाखवा ना.
कोणते नाही, आम्ही बुडाखाली ठेवतो म्हणतो, तुमचं काय करतात? जरा उद्योग विभागाची श्वेतपत्रिका काढा. मल्टीनॅशनल कंपन्याला दिलेल्या जागा छोटे छोटे प्लॉट करून पुण्याच्या चाकणच्या MIDCत उद्योगमंत्री विकतात. जरा बघा म्हणा मुख्यमंत्र्यांना जाऊन.
मुख्यमंत्री म्हणाले की मी लंडनला जात नाही, शेतकऱ्यांच्या भेटीला जातो.
कोणत्या शेतकऱ्याच्या भेटीला जरा सांगा ना, आणि त्याच्यातून झालं काय ते सांगा ना. 3500 आत्महत्या या Maharashtra या मराठवाड्यात झालेल्या आहे. कोणत्या शेतकऱ्याला भेटलं तुम्ही, तुमचा कोणत्या शेतकऱ्याला फायदा झाला सांगा. 10,000 कोटी सांगितले दिले शेतकऱ्यांना, कुठे दिले सांगा. या शेतकरी यातला बी बियाणं मिळत नाही, बोगस बियाणं विकलं तुमच्या मंत्र्यांना, त्याला भेटले का सांगा. या शेतकऱ्याचं पीक वाया गेलं, त्याला भेटले का सांगा. कोणत्या शेतकऱ्याला भेटले तुम्ही
आम्ही निवडणुकीपुरते मर्यादित नाहीये असं देखील ते म्हणाले. आजच्या भेटी दौऱ्यावरून आम्ही शेतकऱ्यांना भेट.
सांगा मला, मग मी त्याच्यावर उत्तर देतो.
दोन्ही मिक्स केले.
दोन्ही मिक्स केले ते.
हा प्रीमियम वेगळा विषय, नाला वेगळा विषय.
नाले सफाई समाधानकारक नाही असं आशिष शेलार म्हणतात.
आशिष शेलार कोण आहे? काय मुंबईचे महापौर आहे का त्या खात्याचे मंत्री आहे का राज्याचे मुख्यमंत्री? कोण, त्यांना कोण विचारतं? त्यांचा काय संबंध? हा माझा पहिला प्रश्न आहे. नाले सफाई नाही तर प्रशासन तुमच्या हातात आहे, तुमच्या पक्षाचं सरकार या Maharashtra त, प्रशासनाला जाब विचारा.
आदित्य ठाकरेच्या काळात बिल्डरला प्रीमियम मान्यता मिळाली, चौपट बांधकाम सुरू आहे.
मला असं वाटतं प्रीमियम देणं हे महापालिकेच्या हातात नसतं, राज्य सरकारच्या हातात असतं. तुम्हीच या राज्य सरकारच्या विरुद्ध एकनाथ शिंदे साहेब जे Maharashtra चे मुख्यमंत्री यांना नगरविकास मंत्री म्हणून याविषयी प्रश्न विचारला होता, त्याचा प्रश्न पुन्हा एकदा येणाऱ्या अधिवेशनात विचारा आणि प्रीमियम रद्द करा.
डोंबिवलीत 8 लोकांचा मृत्यू झाला, कोण जबाबदार आहे? आणि अजून मृत्यू होऊ शकतात, बरेच गंभीर जखमी आहेत.
डोंबिवलीमध्ये जो ॲक्सिडेंट झालेला आहे, खरं तर बॉयलर आणि रिॲक्टर हे दोन विषय महत्त्वाचे औद्योगिक सुरक्षेमध्ये. सरकारचं डिश नावाचा एक विभाग आहे जे औद्योगिक कामगार सुरक्षा विभाग बघतं. अतिशय ढिसाळ बिनकामाचं हे विभाग आहे. यांना कंपनीचे मॅनेजमेंट गेटच्या आतमध्ये सुद्धा येऊ देत नाही, त्यांच्याकडे ही सुरक्षिततेचा विषय आहे. म्हणून याच्याविषयी सर्वव्यापी धोरण ठरवण्याची आवश्यकता आहे. वारंवार विधिमंडळात आम्ही ही भूमिका मांडलेली आहे. मागच्या वर्ष 2 वर्षामध्ये Maharashtra मध्ये ठिकठिकाणी बॉयलर आणि रिॲक्टरच्या स्फोटाच्या अनेक घटना घडलेल्या आहेत आणि याच्यात निष्पाप जीवाचा बळी गेला. मला वाटतं सरकार याला जबाबदार आहे.
Yes, thank you.